एकाच फवारणीचा मला रिझल्ट इतका जबरदस्त आहे ह्याचा की मी दुसरं औषधच कुठलं वापरू शकत नाही.
अच्छा, ओके. तर मग खूप छान पद्धतीने रिझल्ट आहे. तर आपण कपाशीकडे जातोय, तर आपण कपाशी सुद्धा बघणार आहोत.
हो.
हे बघा, आपण कपाशी बघतोय, तर कपाशी खूप जबरदस्त पद्धतीने आलेली आहे. तर आपण याची आता आपण जे आहे त्याची बोंडाची संख्या सुद्धा मोजून तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बघा, आज आपण बघतोय, तर तुम्हाला मी हे जे बोंड आहेत ह्या बोंडाची संख्या तुम्हाला वाटलं तर मोजून दाखवतोय. तर हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14, 14 म्हणजे एका एका फांदीला 14 ते 15, का इकडे इकडे आहे 15, म्हणजे 14 ते 15. आणि अशा फांद्या जर आपण बघितल्या तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 असे कितीतरी वरती सुद्धा आहेत. म्हणजे एका झाडाला जर बघितलं आपण तर 14 आणि 15 15 जर फांद्या असतील तर या फांद्याला, आता मी ह्यांच्याशी अगोदर बोललो तर हे मला बोलले की सरासरी 90 ते 95 किंवा 80 तरी बोंड असावीत, असं त्यांचं म्हणणं होतं की कपाशीसाठी, कारण त्यांना सांगितलं दुकानदाराने. पण आज आम्ही जर बघितलं इथं तर एका एका फांदीला 15, 16, 17 17 फांद्या आलेल्या आहेत आणि एका एका फांदीला अगदी 15 15 16 16 बोंड आहेत. म्हणजे ॲक्च्युली जर आपण काढलं तर 150पेक्षा जास्त बोंड ऑलरेडी एकाच आहेत. आता ह्याच्या जर आपण बघितलं तर खूप संख्या मोठी आहे आणि बोंडाची सुद्धा बघा तुम्ही जाडी मोठी आहे, क्वालिटी आहे आणि चकाकी म्हणतो आपण क्वालिटी, हे झाडांमध्ये तेजी जी आहे आणि ताकद आहे.
हळू. जाडी खूप मोठी आहे.
महत्त्वाचं म्हणजे काय की ह्या प्रोडक्टपासून बोंडांची संख्या वाढली, पण जी हिरवळ आहे आणि जी ताकद आहे ते ताकद खूप मोठी आहे. आणि बोंडांची संख्या जर किंवा साईज बघितली आपण तर खूप साईजमध्ये बोंड झालेलं आहे त्याचं. कारण जर साईज वाढली तर कापूस लागण्याची क्षमतासुद्धा त्या बोंडांमध्ये सगळ्यात जास्त होते. आणि ह्यांनी कोणते कोणते प्रोडक्ट याला वापरले होते ते थोडं थोडं सांगतील तुम्हाला, सांगा.
नमस्ते. मी प्रथमतः या ठिकाणी कापसाची लागवड करत असताना या ठिकाणी मी
आता मला एक असं विचारायचं तुम्हाला, थोडा वेळ घेतो, की ज्यावेळेस तुम्ही कापसाची लागण करत होता त्या टायमाला पाऊस भरपूर होता आणि तुमचा फोन आला होता त्या टायमाला तुम्ही मला म्हणत होता की कापसाचं बी याच्यामध्ये भिजवून लावू का?
हो, पाऊस भरपूर होता. हां,
तर भिजवून लावल्यामुळं म्हणजे जसं जर्मिनेशन आपण केलं तर भिजवून लावल्यामुळे ह्याचा खरं तुम्हाला फायदा वाटला का?
100%. कारण जी बी आणले होते मी त्या त्या बियामध्ये मी ही ॲक्टिव्ह जाईन, ॲक्टिव्ह मॅक्स आणि ॲक्टिव्हिटी अशी ती औषधं मिक्स केली आणि मिक्स करून म्हणजे औषधं बियाला चोळली आणि ते बे लावलं. आणि त्यानंतर जी झाडांची शक्ती जी आहे प्रचंड, झाडी म्हणा, ताकद अतिशय उगवण्याची प्रमाण चांगलं भयानक, एक सुद्धा रोप म्हणजे वायपट गेले नाही आणि रोग कमी प्रमाणात पडला त्याला.
ताकद वाढली, फुटवेंच रोगाने.
दुसरी गोष्ट त्याची ताकद आणि त्याची बोंड यायची क्षमता आणि जी झाड वाढण्याची क्षमता आहे अतिशय चांगल्या पद्धतीची आहे.
बरं, आता तुम्हाला एक असा प्रश्न आहे की ज्यावेळेस तुम्ही कपाशी करत होता त्यावेळेस तुम्हाला असं वाटलं होतं का की हे औषध जर नसतं मारलं मी तर तुम्हाला एवढं उत्पादन शक्य होतं का?
नाही, नसतंच. मला हे ह्याच्या आधी जरी म्हणजे बऱ्याच वेळा अनुभव आलेला आहे की दुसरी औषधं मी कुठली मारली तर मला रिझल्ट एवढा मिळाला नाही, परंतु हे मोदी केअरचं औषध मी ज्यापासून वापरतो आहे त्यापासून माझा रिझल्ट मका असू द्या, कापूस असू द्या किंवा ऊसाचे देखील असू द्या, अतिशय चांगल्या पद्धतीचं ह्या ठिकाणी मला रिझल्ट मिळालेला आहे.
बरोबर आहे. आणि उंचीसुद्धा खूप मोठी आहे, म्हणजे अगदी तुमच्या उंचीपेक्षा सुद्धा मोठी झालेली आहेत.
उंची खूप मोठी आहे.
आणि याची झाडांची फांद्याची संख्या सगळ्यात जास्त आहे, कारण संख्या जास्त म्हणलं की तुमचं उत्पादन जास्त आहे, कारण प्रत्येक फांदीला, कापसाला प्रत्येक फांदीला तुम्हाला बोंड मिळतात आणि ही कंटिन्यू तुमचं चालूच आहे.
हां,
तर मी अजून एक प्रश्न आहे की तुम्ही अजून काय सजेस्ट करू शकता, समजा इतर शेतकऱ्यांना तुम्ही जर सांगायचं ठरलं तर तुम्ही सांगू शकता की बाबा हे वस्तू, हे औषध आम्ही वापरलेले आहे, तुम्ही वापरा?
100%. कारण मोदी केअरचं औषध लोकांना लवकर विश्वास बसत नाही, परंतु जे वापरतो ना तो माणूस नंतर कुठलेच औषध वापरू शकत नाही. फक्त मोदी केअरच एक असं औषध वापरतो आणि त्याला एवढी खात्री गॅरंटी नव्हती की आपलं पीक 100% चांगलं यशस्वी येणार, कुठल्याही रोगाला देखील बळी पडत नाही.
अच्छा.
अतिशय चांगल्या पद्धतीनं रिझल्ट आहे.
कारण आपल्या मोदी केअरमध्ये ॲक्टिव्हिटी हे जे प्रोडक्ट आहे हा आपला स्टिकर आहे आणि ॲक्टिव्ह झाईम हे धानुका कंपनीचं औषध आहे, ॲक्टिव्ह मॅक्स हे इंडोफिल कंपनीचं, म्हणजे ह्या दोन कंपन्या ह्या खूप स्टँडर्ड कंपन्या आहेत. या.